एक्क्याण्णवला तुम्ही खासदार करायच्या आधी मी बँकेला निवडून आलो. रमेश अप्पा आणि सुभाष कुलांनी मला सांगितलं, अजित तुला जिल्ह्याच्या राजकारणात यायचं असेल तर तू बँकेला उभा राहा. म्हणलं राव आमच्या इथं बँकेत आम्ही कुणीच निवडून येत नाही, सतत काकडे मंडळी येतात आणि मग कसं काय तिथं पडायचंच काम आहे. ते म्हणले नाही नाही तू राहा तर उभा. आम्ही राहिलो आणि मी प्रत्येक मतदाराला भेटलो आणि मतदारांनी मला निवडून दिलं. आणि त्याच्यानंतर मला जिल्ह्याच्या राजकारणात आलो. ह्यांनी सगळ्यांनी ठरवलं की अजितला म्हणले चेअरमन करूया आपण. मला बँकेतलं अबकडं पण माहीत नव्हतं, कशी मिटिंग होती काय होती काही माहीत नाही. आप्पा त्याच्या आधी चेअरमन होते. आप्पा वगैरे यांनी सगळ्यांनी ठरवलं, थोपटे साहेबांनी, बापूसाहेब थिट्यांनी, नाना नवले, नंतर कृष्णचंद्र आपल्या भेगडे साहेब, त्याच्यामध्ये भेगडे साहेब होते, असे सगळ्यांनी ठरवल्यावर मी तर नौखा, मी कशी बस, पण मला एक पहिल्यापासून संस्था चांगली चालवायची. माझी काही बाबतीमध्ये बदनामी केली, राज्य सहकारी बँकेच्या बद्दल बदनामी केली, माझ्यावर आरोप केले, जलसंपदा खात्यामध्ये बदनामी केली. आज देखील तुमचा पालकमंत्री म्हणून मी अनेक वर्ष, माझ्या एवढा पालकमंत्री ह्या जिल्ह्याचा कोणी झाला नसेल इतके वर्ष मी तुमचा पालकमंत्री आहे, पण एक पैशाचा मी तुमचा कोणाचा मिंदा नाही आहे. मी पालकमंत्र्याचे जो काही निधी असतो तुम्ही कुणालाही विचारा, त्याच्यामध्ये तो निधी त्यांना देण्याचा मी प्रयत्न करत असतो. आत्ताही जी निवेदन आलेली आहेत मी त्या सगळ्या माझ्या सरपंचांना, काही आमच्या मुली सरपंच आहेत, काही ठिकाणी आमच्या भगिनी सरपंच आहेत, काही ठिकाणी आमचे तरुण मंडळी सरपंच आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन की एक एप्रिलच्या नंतर नवीन वर्ष आहे आणि यंदाच्या वर्षी साधारण कालच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या pune जिल्ह्याला डी पी सीच्या करता मी साडेबाराशे कोटी रुपये मंजूर केले, साडेबाराशे कोटी रुपये.
पिढीच्या परंपरा आणि पुढच्या पिढीच्या अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या. रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूडमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव बढेकर ग्रुप, नाते विश्वासाचे.